आहे. तर सगळ्यांना गणपती म्हणजे गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि गणपती येण्याचा आनंद वेगळाच राहतो आणि गणपती बाप्पा.
तर पहा, आता आपली गणपतीची पण तयारी चालू आहे आणि चौरंग. तर पहा, आता आपल्याला गणपती बाप्पा बसवायचे आणि आपण लगेच बघणार आहे गणपती बाप्पा किती भारी दिसतात ते.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी.
आणि मी कविता.
तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे आज काय, तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आज आपल्याकडे गणपती येणार आहे. तर सगळ्यांना गणपती म्हणजे गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि गणपती येण्याचा आनंद वेगळाच राहतो आणि गणपती बाप्पा बसायचे म्हणलं इतका आनंद होतो, सगळेजण घरीच असते आणि आज पण आम्ही घरीच होतो आणि गणपती बसायचे आज आम्हाला.
आणि गणपती म्हणल्यावर पाऊस तर येतोच, कारण गणपतीच्या पिरियडला म्हणजे पाऊस चालूच असतो. तर थोडासा पाऊस आलेला पण होता आणि आता पावसाने दिलेली उघड. तर आता आम्हाला जायचंय गणपती बसवायला. तर म्हणजे आता जेव्हापासून आपलं मंदिर बनलेलं आहे ना तेव्हापासून आम्ही घरी काही गणपती बसवत नाही. तर स्पेशली म्हणजे आम्ही मंदिरातच गणपती बसवत असतो. तर आता बाकीच्या सगळ्यांचं आवरलं, सोनपापडी दिदी, पवन सगळेजण रेडी झाले आणि शंभू पण आपला रेडी झालाय नवे कपडे घालून. तर आम्हाला सगळ्यांना जायचंय मंदिराकडे, कारण तिकडे आपल्याला गणपती बसवायचा आहे. तर आवरलं पोरांनो? चला मग.
तर आता लगेच जाऊ आपण मंदिराकडे आणि तिथं गणपती बसायचे आपल्याला. चला आता.
चल ग दीदी, ती पिशवी घे. चल सोनपापडी चल.
Bye bye.
चला.
तर पहा, आता आपले सगळं चिल्लर पार्टी चाललेली गाडीवरती आणि थोडासा पाऊस पण यायला लागला. ह्यो पहा, सकाळी पाऊस झालेला, किती पाणी साचलेलं आहे.
ए, चल थोडं फास्ट, पाऊस येऊ राहिला बरं का.
हा ना, पाऊस यायला लागला आता. चला आता लगेच जाऊ मंदिराकडं.
तर पहा, आता आम्ही इथं आलेलो आहे मंदिराच्या पाठीमागं आणि इथं दुर्गा आहे ताई.
तर हे बघा, आपल्याला गणपतीसाठी आपल्याला दुर्वा घ्यायची आहे. तर म्हणजे हे बघा, आपल्या वावरात जे हरळचं राहतं ना त्यालाच आपण दुर्वा म्हणतो आणि गणपतीसाठी खरं म्हणजे हे स्पेशल राहतं. तर आपल्याला गणपती बसवायचा आहे. तर मग आम्ही मंदिरात म्हणजे थोडं पाऊस पण चालू झालेला आहे.
पाऊस चालू झाला ना.
आपण ते चालू आहे त्यांचं आतमध्ये गणपतीचं डेकोरेशन.
आपण आता मंदिरापाशी आलेलो आहे.
हा ना, मग आणि त्यांचं डेकोरेशन ते होईपर्यंत आपल्या बाहेर परत मग लय चिडचिड होईल, त्यासाठी म्हणलं दुर्वा घेतलेल्या बऱ्या. तर मी आता गणपती हा, कोणी 21 घेतं, कोणी 11 घेतं, म्हणजे आपल्या मनावर.
21 घ्यावला होत्या ना?
तर एकदम असं मस्त हिरवेगार असं दुर्वा इथं.
हा का? आपण 21 घेऊ मग.
हा, 21 घेते ना.
चला, त्यांचं पण डेकोरेशन झालेलंच असेल मधी.
हा, बघू ना आता.
त्यांचं ते येईल होते ना आधी.
हा ना मग.
चालू असेल आता, काय माहिती काय काय बनवलं.
बघू ना आता, जाऊ ना.
तर पहा, म्हणजे खरं म्हणजे सकाळीच पप्पानी गणपती घेऊन ठेवला होता गावात आणि आता शंभूच पप्पा आणि पवन पण आलेले, कारण की सकाळपासून पाऊस चालू होता आणि गावातून आणायला टाइमच नाही भेटला, वल्ला होईल म्हणून. तर आताच पवन आणि शंभूच पप्पा शंभू गावातून आलेले.
कोण दम्माने आणा बरं का.
दमाने.
या ना, दम्मन या ना.
लयच मोठा आणला हो.
काय?
मागच्या वर्षीपेक्षा मोठा आहे बरं का.
मागच्या वर्षीपेक्षा मोठा आहे ना.
तर आपल्या गणपतीचं
चला, आता आपले गणपती बाप्पा पण आलेले आणि आगमन पण झालेलं आहे. शंभूला नेलतं गावात?
आणि मग ते राहत नव्हता ना.
हा का? शंभू, तू गेलता?
हा म्हणा.
हा, तर हे पहा, आता आपल्या मंदिरात आपण गणपती बसवणार आहे आणि तुम्ही तर थोडीशी डेकोरेशन केली हो.
थोडी मग एवढं लई आपल्याला देवीला येईल होतं ना.
नाही, आणि मंदिर आहे म्हणल्यावर जास्त काही जागा नाही राहत ना मंदिरामध्ये.
मंदिर जागा नाही त्याला असं.
तर थोडीशी अशी मस्त डेकोरेशन केलेलं आहे भारी.
जागा नाही राहत त्याच्यामुळं. आणि आपलं म्हणजे देवीचं मंदिर आहे, त्याच्यामुळं देवीचं पण आम्ही सगळं रेडी केलेलं होतं सकाळीच आणि आता गणपती बाप्पा बसवायचेच आहे आपल्याला.
कोणत्या साईडला बसवायचे? या साईडला?
या साईडलाच बसून.
हा ना मग.
इकडच्या साईडनं बसायचं का?
हा, उजव्या साईडला, म्हणजे गणपती उजव्या साईडला राहतात ना, तर मग त्या साईडला बसू आपण गणपती.
हा, तर मग इकडूनच बसू, चला.
हा ना.
तर पहा, आता आपली गणपतीची पण तयारी चालू आहे आणि चौरंग पण ठेवलेला आहे आपण आणि तांदळाची रास घालून घेऊ राहिलो गणपती ठेवायसाठी. पाठीमागून असं मस्त गोलचक्र पण लावलेलं आहे आणि वरती लाइटिंग आणि ते हे पण लावलेलं आहे. तर असं मस्त आपलं डेकोरेशन पण चालू आहे गणपतीचं. तर पहा, आता आपल्याला गणपती बाप्पा बसवायचे आणि आपण लगेच बघणार आहे गणपती बाप्पा किती भारी दिसतात ते.
अरे बापरे, कस काय मूर्त
पहा किती छान भारी आहे ना, किती
मस्त आहे.
भारी का?
भारी दिसते पहा गणपतीची मूर्त. आणि गणपती बाप्पा पण एकच नंबर आणलेले पप्पानी.
आणि छोटे आहे ना, आणि त्याच्यात काही म्हणजे मोठ्यात काही येणे राहत, गणपती बाप्पा सगळीकडे सारखेच आहे. तर एकदम अशी मस्त मूर्ती आणलेली गणपती बाप्पाची.
शंभू गणपती पाय ना, गणपती हा छान आहे ना, छान.
किती छान आहे बघ ना, छान.
चला आता घ्या तिकडं.
चल बसा जाऊन.
हा बसायचा.
हा हा, घे.
शंभू मागवाय बिल्लू.
शंभू सरक बरं.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. शंभू गणपती बाप्पा म्हण. तर हे पहा शंभूला पहा किती आनंद होतोय आणि जसे गणपती बसवले तसे तिथंच लगे फिरायला लागला.
शंभूला किती आनंद. चल चल इकडे चल, चल थोडं.
शंभू
हा,
बसल का
आणि एकदा गणपती बसवल्यावर हलवायचं नाही बरं का. आताच म्हणजे आरती झाल्याच नंतर मग काही आपल्याला हलवता येत नाही.
आता बसवल्यावर नंतर हलायचं नाही.
आता आपल्याला जेवढा हे करायचं का म्हणजे काही त्याच्यामध्ये हे तर हे करून घ्यायचं. तर बघा आमच्या पवननी गणपती बाप्पाला असा मस्त असा हार आणलेला आहे. पवन लय मस्त हार आणला हो. व्यवस्थित घाला. हा, राहू दे त्याला. आणि पाठीमागून आहे थोडीशी गाठण मार लागणार आहे. तर आपल्याला गणपती बाप्पासाठी गणपती पण आपण म्हणजे आसनावर बसवलेला आहे आणि आपल्याला त्यासाठी घट भरून घ्यायचा आहे. तर नागिनी पान आणलेले ते गावातून आणि आपल्याला घट भरण्यासाठी त्यामध्ये 1 रुपयाचा म्हणजे टाकावा लागतो. तर आपल्याला हे बघा घट भरून घेते मी आणि कविता चालू आहे तोपर्यंत रांगोळी काढायचं काम गणपती बाप्पाला.
छंबी घाण.
तर आपली सगळी गणपतीची म्हणजे पूजा पण मांडून झाली आणि आपण देवासाठी आणलेले फळं होते ते पण ठेवले. कविता, तो गणपती घ्या आपला देवीजवळचा.
ह्यो गणपती बाप्पा पण बसवावा लागेल ना.
हा, मग या गणपतीला पण म्हणजे 10-11 दिवस आंघोळ नाही, काही नाही, तर हा गणपती पण हल्ला नाही पाहिजे, त्यासाठी आपण पितळाचा पण गणपती ठेवलेला आहे इथं.
त्याच्या खाली.
आता झालं ना सगळं? हे ठेव पलीकडे.
गणपती बाप्पाची पूजा करायला लागेल ना.
हा, गणपती बाप्पाची पूजा करून घेऊ ना आता लगेच आपण. तर आता सगळ्यात सुरुवातीला पवनचं चालू आहे आता गणपती बाप्पाची पूजा. तर पवन, गुलाल आहे ना त्याच्यामध्ये?
हा.
तर पवन चालू आहे आता गुलाल टाकून गणपती बाप्पाची पूजा. शंभू, तुला करायची का? आणि चाल मग, तू पण करा गणपती बाप्पाची पूजा.
पवन कर ना.
आणि आता पवनची पण देवपूजा करून झाली आणि त्याच्यानंतर सोनपापडीचे पप्पा आता आलेले, कारण ते तिकडं सामुदायिक गणपतीचा चालू होता त्यांचं, तर त्यानंतर आता आलेले ते आणि ते आपण आता गणपतीची पूजा करू राहिले. आबा, तुम्ही चला ना.
हे काय आलो ना.
शंभू पण राहिला अजून.
शंभू राहिला, शंभू चाल, गणपती बाप्पाच बाप्पा कर, चाल. इथंच बैस, इथं बैस.
रे, इकडे बैस.
शंभूला घ्या तुमच्या साईडला.
इकडे बैस.
रांगोळी पहा बरं फक्त.
रांगोळी पाय, पुढं पाय नको करू.
आणि शंभू आणि शंभूचे बाप्पा दोघं जण सोबत आता पूजा करणार आहे.
घे गुलाल घे.
शंभू.
बाप्पा कर आज, बाप्पा कर.
बाप्पा कर शंभू. तू डायरेक्ट
तू डायरेक्ट डोकं टेकीत हा.
बस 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 बस.
बस बस झालं बस.
हो हो, दमा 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 दमा.
दम्मानी जरा.
गुलाल हे लाव ना त्याला.
इकडे.
शंभू, गुलाल लाव. शंभू बाबा, गुलाल.
इकडे बघ शंभू, इकडे बघ.
पवनला त्याला सगळ्यांना लाव.
धर
कोणतं लाव ना.
गणपतीचे भक्त भारी दिसू राहिले बरं का आता.
मग.
शंभू लावला का? शंभू इकडे बघ. अरे बापरे, तुला तर लय मोठं लावलं पवन दादाना. तर आता झाली ना गणपतीची पूजा, आता आम्ही करतो.
बरं.
आता सगळ्यांची बाकीच्यांची पूजा करून झाली आणि आता कविता आणि मी राहिले आम्ही दोघी. तर आम्ही आता हळदी कुंकू आणि गणपती बाप्पाची पूजा करून घेतो. दिवा पण लावला आता कवितांनी इथं आणि अगरबत्त्या तेच खोसेच कुठे येत आहे ना?
हा, आहे ना. गणपती बाप्पा.
मोरया. हा, शंभू पण म्हणतो बरं का.
शंभू म्हणतो मोरया.
आणि आपल्या कळसाला पण आपण
चटका बसत मला.
नाही.
शंभू, गणपती बाप्पा.
तर आपण इथं हे सगळी पूजा पण मांडलेली, त्याची पण आपल्याला हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची.
नाही, बाप्पा.
आपण खारी खोबरं सगळं आणलेलं आहे ते पूजेचं साहित्य तेवढं. तू नको लावू दादा. हं, बस बस बस, सरळ बस खाली तर.
खाली बैस.
इथं हे सगळं ठेवलं, याची पण पूजा कर. आपले उंदीर मामा इथं खाली. बस बस बस.
बस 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 शंभू.
आणि आपण तिकडून दुर्वा आणलेल्या होत्या, त्या पण आपल्याला इथं गणपती बाप्पाजवळ ठेवून द्यायच्या आहे, कारण दुर्वा गणपती बाप्पाला अतिशय प्रिय राहत्या. त्यासाठी त्यांचा हे गणपती पिरियड मध्ये जास्त मान.
जास्वंदचं
हा, जास्वंदीच फुलांना.
हा, मी फुलं आणते जास्वंद. जास्वंदची फुलं आणली.
हा.
चल शंभू. हो, पडशी.
तर आता सगळं बाकीची गणपतीची पूजा पण झाली आणि आता आपल्याला शेवटी आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. तर पवन आणि शंभू, सोनपापडीचे पप्पा तिघ जण मंदिरात उभे आहे, कारण एवढ्यांना सगळ्यांना उभं राहायला आपल्याला काही जागा नाही. त्याच्यामुळं पवनने घेतलेली आरती आणि आता आपल्याला आरती गणपतीची लगेच चालू करायची.
पवन, करायची चालू.
करा चालू. सुखकर्ता
दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर
उटी शेंदुराची, कंठे झळके माळ, गळ शोभे माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचिता भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे धरित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
लंबोदर
पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावी सजना, संकष्टी पावावे निर्मनी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वसी राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय.
दुर्गे दुर्घट भारी तुझी संसारी,
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म
मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाता तुझे नाही, चारी संपले परंतु ना बोलवे काही. साई विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलावी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी व दैत्यासुरवदनी, सुरवर विश्वर वंदे तारक संजीवनी जय देवी जय.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी तोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक
संजीवनी जय जय जय.
पवन कापूर लावा. घालिंग लोटांगण डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजेन भावे ओवाळीन म्हणे नमा.
वंदिन चरण
तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रमंत देव, तमेव सर्व मम देव देव. काळे नमाच्या मशिद्र्यावा बुद्ध्यात्मनावा प्रतिसभा करो नियज्ञम सकळ परस्मे नारायणाची समर्पयात. अच्युतम केशवम नाम नारायण कृष्णामोदरम वासुदेव हरी श्रीधरम माधरम गोपिका वल्लरम जानकी नायकम रामचंद्र हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया. पवन जरा आवाज काढा गणपती बाप्पाच्या नावाने. पवन काहीच नाही म्हणून राहिले. आरती घ्या सगळेजण.
त्याला चटका बसन पवन दादा.
चला आणा. बाहेर आणा, बाहेर आणा, चला.
पवन आण बाहेर.
सोनपापडी आरती घे.
चला.
आतमध्ये ठेवा. आतमध्ये ठेवा, दमन ठेवा बरं का. तर आता आरती झाली आणि सगळ्यांनी आरती पण घेतली आणि त्यानंतर आपल्याला गणपतीचा प्रसाद म्हणजे आपण गणपतीसाठी सगळ्यात आवडतीचे मोदक बनवून आणलेले. तर पवन सगळ्या देवांना म्हणजे तिथं गणपती ठेवा अगोदर.
देवीला गणपतीला त्याला सगळीकडे मोदक ठेवा.
सगळीकडे ठेवा.
शंभू चाल.
देवीला पण ठेवा.
शंभू काय करतो मध्ये?
तिथं देवीला ठेवा, तिथं महादेव पिंडीला पण ठेवा. आणि या बाहेर इकडे ठेवा.
आता इथं बाहेर ठेवा.
तू घे.
तिथं घेऊन टाक देवी.
अगं, घे ना.
घे ना, मुंग्या होते तिथं.
चालेल ठेवून मामा त्यांना सगळ्यांना द्या.
अरे दोन दोन द्यायचे पवन दादा.
51 मोदक करून आणले.
अहो सगळ्यांना घ्या, 51 मोदक केलेले.
अरे गणपती बाप्पा आपणच आहे.
<laughs> गणपती बाप्पा तुम्हीच आहे ना खाना. सोन पापडीला शंभू त्यांना सगळ्यांना द्या.
हा.
शंभू.
शंभूच्या तोंडात पाय.
आधीच घेतला काय गणपती बाप्पाचा?
घेतलेला आहे. गणपती बाप्पा पुढे चालला काय करू?
गणपती बाप्पा पुढे चालला असं. मामीला द्या ना. दिला का?
चला सगळेजण मोदक खा.
किती छान दिसतोय गणपती बाप्पा.
आता 10 दिवस अशीच मजा राहील आपली.
हा, रोज मंदिराकडे यायचं आरतीला.
तर आमची आरती पण म्हणजे गणपतीची एकदम व्यवस्थित अशी मस्त झाली आहे आणि मोदक पण सगळ्यांनी खाल्ले. तर हे बघा, आमचा शंभू किती मस्त मोदक खाऊ राहिला. आणि खारट मोदक कोणाला आला?
मला आला ना.
कविताला आला का खारट मोदक? आपण एक मोदक केले होते आणि त्यामध्ये एकच मिठाचा मोदक केलेला होता. तर अशी म्हणजे एक पद्धत आहे की ज्याला खारट मोदक जाईल ना, म्हणजे एकदम चांगलं राहतं. तर तो आलेला आहे कविताला. तर कविता, तुझी पूजा सफल झाली, जाऊ दे, गणपतीना तुला खारट मोदक दिला.
हा.
शंभू, अरे बस ना आता.
शंभू किती खातो आता? मला दे ना. हा.
त्याला बोलता पण नाही येईना. तर म्हणजे बघा एकदम असं. आणि आता 10 दिवस तर गणपतीच आहे, तर 10 दिवस इतकी मजा राहील ना की असं वाटतं म्हणजे गणपती जाऊच नाही असं वाटतं. तर एकदम असं मस्त वाटतं गणपती आले. आणि गणपतीचे 10 दिवस असे एकदम असे मस्त जातात, आनंद सगळ्यांना राहतो. आणि एक त्या निमित्ताने तरी माणूस म्हणजे सगळेजण एकत्र 10-5 मिनिटं तरी एकत्र जमतात आणि सगळं म्हणजे व्यवस्थित असं उत्सव साजरा होतो आपल्याकडं. कारण सिटीमध्ये तर तसं काही नाही, पण आपल्या खेडेगावात सामुदायिक गणपती म्हणजे सगळेच बसवतात. तर सगळे मिळून म्हणजे सामुदायिक गणपती म्हणजे सगळेच येतात आणि एकत्र राहतात, तर एकदम भारी वाटतं.
आपला आता सामुदायिक पण आहे आणि घरचा पण बसवला ना आपण.
सामुदायिक गणपती अजून तिकडे आहे म्हणा, आपल्याला तिकडं नंतर जाणार आहे, पण आपला हाच गणपती एकदम असा व्यवस्थित झाला. तर बघा एकदम. आणि आम्ही छोटासाच गणपती आणलेला आहे घरच्या घरी. तर तुम्ही पण म्हणजे तुमच्या घरी गणपती सेलिब्रेशन केला असेल तर तुम्ही पण आम्हाला तुमच्या गणपतीचे फोटो पाठवा किंवा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की तुम्ही कसे गणपती बसवले. तर आमच्या गणपतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
धन्यवाद.